नमस्कार मंडळी, मी निकिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर काही वेळा काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते, त्यासाठी मी आज मोमोज केले होते. इतके छान आणि फ्लेवरफुल झाले होते. आणि ते बनवण्यासाठी मी तुम्हाला सिक्रेट इंग्रेडियंट पण सांगणार आहे, ते व्हिडिओच्या नंतरमध्ये बघू शकता आपण. तर रेसिपीला स्टार्ट करू आपण. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपल्याला हवे तेवढं पाणी टाकून, जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला पीठ. बघू शकता इथे अशा प्रकारे आपण मळून घ्यायचं आहे आणि ते रेस्ट करण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. नंतर एका चॉपरमध्ये लसूण, आल्याचा तुकडा आणि मिरच्या घेऊन ते असे दरदरीत बारीक वाटून घ्यायचं आहे. छान असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि आपण तेल गरम होऊ द्यायची वाट बघायची आहे. बाहेर जे स्ट्रीट स्ट्रीट स्टाईलला जे मिळतात ते मोमोज तसेच बनतात हे पण घरीच. तर तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये ती केलेली पेस्ट टाकायची आहे. मस्त अशी एक मिनिटासाठी परतून घ्यायची आहे, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. नंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, तो पण मस्त असा परतून घ्यायचा आहे गुलाबी कलरवर येईपर्यंत. अशा प्रकारे परतून घ्यायचा आहे. बघू शकता आपण इथे गुलाबी कलर आलेला आहे त्याला. नंतर परतून झालं की त्यामध्ये आपण जो कोबी चिरून घेतला होता, जितका बारीक होईल तेवढा चिरून घ्यायचा आहे, तो कोबी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये सिमला मिरची टाकलेली आहे दोन बारीक कट करून, त्यामध्ये गाजर पण टाकलेलं आहे आणि ते मस्त असं परतून घ्यायचं आहे एक मिनिटासाठी. एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे असं छानपैकी. बघू शकता आपण ते परतून झालं की त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटं त्याच्यावर वाफेवर शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. वाफेवर शिजून झाल्यानंतर आपण ते काढून घ्यायचं आहे परत त्याच्यावरचं झाकण. नंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि सोया सॉस टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघू शकता इथे छान आपलं. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की सिक्रेट इंग्रेडियंट इंग्रेडियंट सांगणार आहे तुम्हाला, तर हाच आहे तो सिक्रेट इंग्रेडियंट. त्यामुळे आपले मोमोज खूपच छान बनणार आहेत आणि फुटणार पण नाहीत. तर काय करायचं, एका वाटीत कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे दोन चमचे, त्यामध्ये पाणी टाकून त्याची स्लरी बनवायची आहे आणि ते या बॅटरमध्ये वतून द्यायचं आहे आणि ते मस्त असं मिक्स होऊ द्यायचं आहे आणि द्यायचं आहे आणि ते परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं घट्टसर असं बॅटर होत नाही तोपर्यंत. नंतर आपण मळून घेतलेला गोळा घ्या मळून घेतलेल्या पिठातला गोळा घ्यायचा आहे आणि अशी लाटून घ्यायचं आहे. चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपण लाटून घेतलेलं आणि त्यानंतर आपल्याकडे डबा असू दे, वाटे असू दे, ते घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला असे पुरीसारखे आपल्याला छोटे छोटे बनवून घ्यायचं आहे साचा उठवून त्याचा. आणि हे जे साचे आहे ते जास्त पातळ पण नाही ठेवायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. बघू शकता इथे पण या साईजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. नंतर जे उरलेले पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे त्यावरून. घरात एकदा नक्की ट्राय करून बघा, आम्ही ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे खूपच छान बनतात मोमोज. तर बघू शकता आपण इथे आपल्या पुऱ्यासारखं लाटून झालेलं आहे. तर काय करायचं आहे, ती पारी घ्यायची आहे. पारी घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये ते सारण सारण ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला ज्या आणि आपल्याला ज्या प्रकारे मोमोज बनवायचे त्याप्रमाणे आपण त्याला बनवून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने बनवते, तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने आवडू श आवडत असतील तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. तर बघू शकता इथे मी अशा पद्धतीने केलेले आहेत. तुम्ही दु दुसऱ्या पण पद्धतीने बनवू शकता. मोदकाचा साचा जर आवडत असेल तर त्या पद्धतीने पण बनवू शकता, नाहीतर आणखी कुठल्या पण पद्धतीने. तर इथे आपले मोमोज तयार झालेले आहेत, बघू शकता इथे अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. तर एका कढईत आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, त्यामध्ये ते मोमोज ठेवून द्यायचे आहेत. मोमोज ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर थोडंसं ऑइल अप्लाय करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला चकाकी पण येईल आणि दिसायला पण छान दिसतील. हे बघा मी करून घेत आहे, बघू शकता इथे. आणि ते झाकण ठेवून वीस मिनिटासाठी.